नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. राज्यातल्या दहा महापालिका, पंचवीस जिल्हा परिषदा आणि दोनशे त्र्याऐंशी पंचायत समिती निवडणुकांची मतमोजणी सुरू असून चित्र जवळपास स्पष्ट झालं आहे. मुंबई, ठाण्यात शिवसेना आघाडीवर तर पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर, नाशिक, उल्हासनगर, सोलापूर, अकोला, अमरावती या उर्वरित महापालिकेत भाजपाची विजयी घोडदौड सुरू आहे. या महापालिका निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादीसह मनसे पिछाडीवर पडताना दिसत आहे. जिल्हा परिषदेत काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसला चांगलं यश मिळालं असून रायगड जिल्हा परिषदेमध्ये शेकाप एकोणसाठ पैकी वीस जागा जिंकून पहिल्या क्रमांकाचा पक्ष ठरला आहे. रत्नागिरी जिल्ह्यात गुहागर आणि चिपळूण वगळता शिवसेनेची सरशी झाली आहे. नांदेड जिल्ह्यात काँग्रेसकडे जिल्हा परिषदेची सूत्र आली आहेत. महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांच्या बीड जिल्हा परिषदेत मात्र भाजपाला पराभवाचा धक्का बसला आहे. या पराभवाची नैतिक जबाबदारी स्वीकारत पंकजा मुंडे यांनी राजीनामा देण्याची घोषणा केली आहे. मुंबई महापालिकेच्या सर्व दोनशे सव्वीस जागांचे सर्व निकाल हाती आले असून कुठल्याही पक्षाला निर्विवाद बहुमताचा आकडा गाठता आलेला नाही. चुरशीची लढत असलेल्या शिवसेना भाजपामध्ये शिवसेनेनं चौऱ्याऐंशी जागा जिंकत आघाडी घेतली आहे, तर त्या खालोखाल एक्क्याऐंशी जागा भाजपानं जिंकल्या आहेत. काँग्रेसनं एकतीस तर राष्ट्रवादी काँग्रेसनं केवळ नऊ जागांवर विजय मिळवला आहे. मनसेच्या जागांमध्ये लक्षणीय घट झाली असून यावेळी केवळ सात जागांवर मनसेला विजय मिळाला आहे. एमआयएम तीन जागांवर विजयी ठरला आहे, तर इतर जागांवर छोटे पक्ष आणि अपक्ष यांनी अकरा जागा जिंकल्या आहेत. एका जागेवर समसमान मतं पडल्यानं पुन्हा मतमोजणी होत आहे. भाजपाच्या विजयाचं श्रेय मुंबईकरांना देत पक्षाच्या विकासाच्या धोरणाला दिलेला हा प्रतिसाद असल्याची प्रतिक्रिया मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार यांनी दिली आहे. भाजपाला चार अपक्षांचा पाठिंबा असून एकूण पंच्याऐंशी जागा असल्याचा दावा शेलार यांनी केला. शिवसेनेनंही अपक्षांशी चर्चा सुरू असल्याचं म्हटलं आहे. शिवसेनेचे आमदार यांनी ही माहिती दिली, तर काँग्रेसच्या पराभवाची जबाबदारी स्वीकारत मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष संजय निरुपम यांनी राजीनामा दिला आहे. ठाण्यातल्या एकशे एकतीस जागांपैकी नव्याण्णव जागांचे निकाल हाती आले असून शिवसेना सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. शिवसेनेनं एक्कावन्न तर राष्ट्रवादी काँग्रेसनं तीस जागा जिंकल्या आहेत. भाजपा सतरा तर काँग्रेस आणि एमआयएमला प्रत्येकी दोन जागा मिळाल्या आहेत. ठाण्याचे काँग्रेसचे शहराध्यक्ष मनोज शिंदे यांनी पराभवाची जबाबदारी स्वीकारत राजीनामा दिला आहे. नागपूर महापालिकेतल्या एकशे एक्कावन्न जागांपैकी बहात्तर निकाल जाहीर झाले असून भाजपानं एक्कावन्न जागा जिंकल्या आहेत. काँग्रेस सतरा तर बसपा तीन आणि राष्ट्रवादी काँग्रेसला एका जागेवर विजय मिळाला आहे. उल्हासनगर महानगरपालिकेच्या सर्व अठ्ठ्याहत्तर जागांचे निकाल जाहीर झाले आहेत. बत्तीस जागांवर विजय मिळवत भाजपानं आघाडी घेतली आहे. त्यापाठोपाठ शिवसेना पंचवीस, राष्ट्रवादी काँग्रेस चार, रिपब्लिकन पक्ष दोन, भारिप एक, काँग्रेस एक आणि पीआरपी एक आणि साई आघाडी चार जागांवर विजयी झाली आहे.
अकोला महानगरपालिकेत ऐंशी जागांपैकी सेहेचाळीस जागांवर विजय मिळवत भाजपाला पूर्ण बहुमत मिळालं आहे. काँग्रेस बारा, शिवसेना सात, राष्ट्रवादी काँग्रेस चार, भारिप तीन, एमआयएम दोन तर तीन जागांवर अपक्ष उमेदवार निवडून आले आहेत. अमरावती महानगरपालिकेत सत्याऐंशी जागांपैकी त्रेसष्ट जागांचे निकाल हाती आले आहेत. भाजपाला चाळीस जागांवर यश मिळालं आहे. काँग्रेस सहा, एमआयएम सहा, शिवसेना चार, बसपा सहा आणि अपक्ष एका जागेवर विजयी झाला आहे. सोलापूर महापालिकेत एकशे दोन जागांपैकी एकोणपन्नास जागांवर विजय मिळवत भाजपाची घोडदौड सुरू असून शिवसेना एकोणीस, काँग्रेस बारा, बसपा चार, राष्ट्रवादी काँग्रेस चार, एमआयएम चार तर माकपला एक जागा मिळाली आहे. नाशिक महानगरपालिकेत सत्तेचाळीस जागा भाजपानं जिंकल्या आहेत. पंचवीस जिल्हा परिषदा आणि दोनशे त्र्याऐंशी पंचायत समिती निवडणुकांचे कलही स्पष्ट होत आहेत. ज्येष्ठ काँग्रेस नेते नारायण राणे यांच्या सिंधुदुर्गात जिल्हा परिषदेच्या पन्नास जागांपैकी काँग्रेस सत्तावीस जागा जिंकून सर्वात मोठा पक्ष ठरला आहे, तर सोळा जागा जिंकत शिवसेना दुसऱ्या क्रमांकावर आहे. अशोक चव्हाण यांच्या नांदेड जिल्हा परिषदेच्या त्रेसष्ट जागांपैकी एकोणसाठ जागांचे निकाल जाहीर झाले आहेत. काँग्रेसनं सव्वीस जागा जिंकल्या आहेत, तर भाजपा अकरा जागांवर विजयी झाला आहे. सेना आणि राष्ट्रवादीला प्रत्येकी दहा जागा मिळाल्या आहेत. जळगाव जिल्हा परिषदेत भाजपानं तेहतीस, राष्ट्रवादी काँग्रेसनं सोळा, शिवसेनेनं चौदा तर काँग्रेसनं चार जागा जिंकल्या. बुलडाणा जिल्हा परिषदेत भाजपानं मुसंडी मारत साठपैकी चोवीस जागा जिंकल्या आहेत. काँग्रेस चौदा जागांवर विजयी ठरला आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.